तुम्ही साई भक्त आहात, साईंच्या विचाराच्या सानिध्यात दररोज राहायचंय, परंतु धकाधकीच्या जीवनात ते शक्य होत नाही. साई चरित्र, साई चरित्रातील बाबांच्या लीला, बाबांचे विचार आत्मसात करायचे, परंतु ते या सानिध्याची कनेक्टिव्हिटी कामाच्या व्यापात राहत नाही. मग हे सगळं करणं शक्य कसं आहे? होय, एका ग्रंथाच्या माध्यमातून मी जे आधी सांगितलं ते सर्व करणं शक्य आहे. कसं ते जाणून घ्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी विकास आंत्रे. आज जो विषय मी तुम्हाला सांगणार आहे तो अध्यात्माशी निगडीत आहे, साईबाबांशी निगडीत आहे, साई भक्तीशी निगडीत आहे. साई चरित्र आपल्यापैकी अनेकांनी वाचलं असेल. साई चरित्र लिहिणारे लेखक आहेत गोविंद दाभोळकर उर्फ हेमाडपंत. हेमाडपंतांनी 53 अध्याय आणि 9309 ओव्यांच्या माध्यमातून साईबाबांचं संपूर्ण चरित्र सांगितलं आहे. साई चरित्राचं पारायण करायचं म्हटलं तर साधारणतः 7 ते 8 दिवस लागतात. त्यासाठी आपल्याला वैराग्य धारण करून राहावं लागतं, सर्व विधी पूजा पार पाडाव्या लागतात. धकाधकीच्या धावपळीच्या जीवनात अनेक साई भक्तांना इतका वेळ देणं शक्य होत नाही. अशा परिस्थितीमध्ये बाबांच्या विचाराशी, बाबांच्या आचाराशी जर प्रामाणिक राहायचं असेल तर मग काय करायचं, असा प्रश्न ग्रंथकार सीताराम गणेश देसाई, राहणार मुंबई, यांच्या मनात आला. आता सीताराम देसाई यांच्याविषयी आधी सांगतो. सीताराम देसाई हे मुळातच आध्यात्मिक लिखाण करणारे महाराष्ट्रातील एक मोठे लेखक. त्यांनी याआधी गुरुचरित्र, दैनंदिन दासबोध असे अनेक ग्रंथ लिहिले. या ग्रंथांच्या माध्यमातून त्यांनी स्वतःला आध्यात्मिक क्षेत्रात सिद्ध केलेलं. 2000 सालाच्या दरम्यान त्यांच्या मनात हा विचार आला की बस साई चरित्राचं दैनंदिन बोध अशा स्वरूपात काही आपल्याला लिहिता येईल का. ते शिर्डीला आलेले, बाबांचं दर्शन घेतलेलं, परंतु हा विचार ज्यावेळेस मनात आला त्यावेळेस ते पुन्हा शिर्डीत आले, बाबांचा आशीर्वाद घेतला आणि साई चरित्राचं अध्ययन सुरू केलं. त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की साई चरित्र 365 दिवस दररोज एक ओवी आणि तिचं निरूपण या पद्धतीने बसवणं अत्यंत कठीण आहे. त्यामुळे त्यांनी पुन्हा बाबांना प्रार्थना केली की आता तुम्हीच मार्ग दाखवा आणि मला हा ग्रंथ कसा लिहायचा यासाठी मार्गदर्शन करा. सीताराम देसाईंचा नातू साई भक्त, तो त्यांचा मुलगा मिलिंद याच्याबरोबर अनेक वेळा शिर्डीला आलेला आणि त्याचं म्हणणं की बाबाच सर्वात मोठे देव आहेत. मग ज्यावेळेस सीताराम यांनी लिखाण सुरू केलं त्यावेळेस त्यांचा पहिला जो वाचक होता तो त्यांचा नातू हर्षवर्धन होता. हर्षवर्धन ते लिखाण वाचायचा आणि त्यातल्या त्रुटी किंवा त्यातलं जे चांगलं होतं तो सगळा सार सांगायचा. या हर्षवर्धन चिमुकल्या हर्षवर्धनच्या कृतीमुळे सीताराम यांचा कॉन्फिडन्स वाढला आणि ते लिहू लागले. लिहिता लिहिता साधारणतः एका टप्प्यापर्यंत गेल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की बाबांचा जो स्वभाव आहे तो रौद्र, प्रेमळ आणि शांत, हे तिन्ही प्रकारचे गुण बाबांचे जे गुण आहेत ते आपल्या वडिलांमध्ये आहेत. त्यांच्या वडिलांची त्यांना आठवण येऊ लागली आणि जसं जसं ग्रंथ लिखाण पूर्णत्वाकडे जाऊ लागलं तसं तसं अनेक वेळा सीताराम यांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. त्याचं कारण असं का बाबांनी त्यांच्याकडून जे काम करून घेतलं त्या कामाची प्रचिती त्यांना ते लिखाण करताना येत होती. आणि साधारणतः जे काम त्यांनी हाती घेतलं होतं साई दैनंदिन बोध हे पूर्ण करताना त्यांची जी अवघड कसरत होती का एक ओवीची निवड करायची एका दिवसासाठी, तिचं निरूपण करायचं आणि मग त्याच्यानंतर खाली एका शब्दामध्ये त्या एका ओळीमध्ये साधारणतः त्या सगळ्या जो काही सार सांगितला आहे त्या साराचं निरूपण पूर्ण करायचं. 1 जानेवारी ते साधारणतः 31 डिसेंबर म्हणजे वर्षाचे 365 दिवस 365 ओव्या, त्यांचं साधारणतः एक 150 शब्दात निरूपण आणि एक छानशी वाक्य, त्या वाक्याने त्या दिवसाचा समारोप व्हायचा. हे सगळं लिखाण शब्दबद्ध झाल्यानंतर त्यांनी ते साई संस्थांना दाखवलं. साई संस्थांची तत्कालीन अध्यक्ष बॉडी यांनी त्याला मान्यता दिली आणि साई संस्थांनी तो साई दैनंदिन बोध हा ग्रंथ प्रकाशित केला. तर साधारणतः मी ज्या पद्धतीने सांगितलं की 1 जानेवारी, आता नवीन वर्ष आत्ताच सुरू होऊन आज दुसरा दिवस आहे, 1 जानेवारी पासून तुम्ही हा ग्रंथ वाचनाला सुरुवात करू शकता. या ग्रंथाचं सगळ्यात मोठं बलस्थान म्हणजे छोटी छोटी वाक्य आणि अत्यंत सोपी भाषा. त्यामुळं आपली आंघोळ झाल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर हा ग्रंथ एका दिवसासाठी आपल्याला ते तारखेचं पान उलटल्यानंतर वाचायला अवघे फक्त 5 मिनिटं लागतात. साईबाबांच्या सानिध्यात राहण्यासाठी, साई चरित्राच्या सानिध्यात राहण्यासाठी अतिशय सोपा, अतिशय चांगला आणि अतिशय अभ्यासू मार्ग सीताराम देसाई यांनी आपल्या सर्व साई भक्तांसाठी निर्माण करून दिला आहे. तर हा ग्रंथ कुठं मिळेल असा आपल्या अनेक अनेक जे व्हिडिओ बघतायत त्यांना प्रश्न पडला असेल तर हा ग्रंथ साई संस्थांच्या स्टॉलवर विक्रीसाठी उपलब्ध आहे. शिर्डीमध्ये वेगवेगळ्या दुकानात सुद्धा विक्रीसाठी उपलब्ध आहे. मला असं वाटतं की ज्या पद्धतीने विज्ञान आज प्रगती करत आहे, ज्या पद्धतीने आपल्या सगळ्यांच्या आयुष्याची धावपळ वाढली आहे, अशा परिस्थितीमध्ये बाबांच्या सानिध्यात राहण्यासाठी फक्त 5 मिनिटं देऊन, दिवसातले 5 मिनिटं देऊन आपण जर हा ग्रंथ वाचणारा असो तर निश्चितच दिवसभर आपल्या आयुष्यामध्ये ज्या अडचणी येणार आहेत, जे आनंदाचे क्षण येणार आहेत, अडचणी आल्या तर आपल्याला परमेश्वर आठवतो, आनंद आला तर आठवत नाही, तो भाग सोडा. परंतु ज्यावेळेस अडचणी येतात त्यावेळेस एनर्जीचे सर्व साई भक्तांचं बाबा आहे. बाबांचा विचार हा साई भक्तांना प्रत्येक संकटातून, प्रत्येक समस्येतून मार्ग दाखवत असतो. तर ती मार्ग दाखवणारी वाट, ती साई भक्तीची वाट या ग्रंथामुळे सुकर होणार आहे. आधी मी जो उल्लेख केला विज्ञान प्रगतीचा, आपण AIच्या जमान्यात जगतोय, इंटरनेट क्रांतीच्या जमान्यात जगतोय, सोशल प्लॅटफॉर्मवर सगळेजण ऍक्टिव्ह आहेत, पण कुठंतरी माणूस अंतर्गत अपूर्ण आहे, कुठंतरी अंतर्गत अस्थिर झालेला आहे. ती अस्थिरता त्याच्या अंतःकरणात शांतता येण्यासाठी, त्याच्या अंतःकरणात शुद्धी येण्यासाठी अध्यात्माची वाट गरजेची आहे. सायन्स किती जरी पुढे गेलं तरी आपण रक्त निर्माण करू शकलेलो नाही, हवा निर्माण करू शकलेलो नाही, ऑक्सिजन निर्माण करू शकलो नाही, अन्न निर्माण करू शकलो नाही. विज्ञानाला अध्यात्माची जोड दिल्याशिवाय माणसाची प्रगती होऊ शकत नाही. हे तुम्ही नास्तिक असू द्या नाही तर आस्तिक असू द्या, तुम्हाला मान्य करावं लागेल. अशा परिस्थितीमध्ये डोळस साई भक्तीची वाट अनुकरण्यासाठी हा दैनंदिन साईबोध हा ग्रंथ अत्यंत उपयोगी आहे. ज्या ग्रंथाविषयी मी बोलतो त्या ग्रंथाची गेली 2 वर्ष मी अत्यंत तन्मयतेने वाचन केलं आहे. हा तो ग्रंथ आहे जो मी तुम्हाला आता स्क्रीनवर दाखवतोय. तर साधारणतः 99 रुपये या ग्रंथाची किंमत आहे. साई संस्थान तो सवलतीच्या दरात आपल्याला देतं. साधारणतः हे बघा, 1 जानेवारी, तर 1 जानेवारीला अशा प्रकारचा ते एक ओवीचं त्यांनी सिलेक्शन केलं आणि त्याचं निरूपण केलं आणि एका वाक्यातला खाली तो थॉट, अशा प्रकारे अतिशय सुंदर, अतिशय चांगला ग्रंथ आहे हा. आणि आपण ज्यावेळेस अनेक ठिकाणी वाढदिवसाला जातो, वेगवेगळ्या कार्यक्रमाला जातो, आपण बुके घेऊन जातो. बुके घेऊन गेलंच पाहिजे. बुके बनवणारा कुणी उद्योगपती नसतो, तो शेतकरी असतो. उद्या जर आपण सगळेच जर बुकेवर बहिष्कार टाकला तर शेतकऱ्यांनी जगायचं कसं, असा प्रश्न निर्माण होऊ शकतो. बुके न्या, जिवंत फुलं न्या, परंतु त्याबरोबर हा बाबांचा सुंदर ग्रंथ समोरचा माणूस साई भक्त असो किंवा नसो त्याला तुम्ही गिफ्ट देऊ शकता आणि साई भक्तीच्या महिमेची किंवा प्रचिती जाणीव करून देऊ शकता. तर अत्यंत एक चांगलं गिफ्ट म्हणून सुद्धा तुम्ही त्याचा वापर करू शकता. अशा पद्धतीने या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला हेच सांगायचं होतं की आपल्याला बाबांनी जी श्रद्धा आणि सबुरीची जी वाट दाखवून दिलेली आहे किंवा जो मंत्र सांगितलेला आहे श्रद्धा आणि सबुरी, याचं आचरण करणं, उच्चार करणं सोपं आहे, पण आचरण करणं अत्यंत अवघड आहे. ते अवघड काम सोपं करण्याचं काम हा सीताराम देसाई लिखित साई दैनंदिनी हा ग्रंथ आपल्याला आपल्याकडून करून घेतो. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की हे जे काही साई चरित्र आहे, हा ग्रंथ साई चरित्राचा सार आहे, पण देसाईंच्याच शब्दात सांगायचं झालं तर हा ग्रंथ वाचून खरं साई चरित्राचं पारायण आपल्याला करावंसं वाटलं तर त्यांचे ग्रंथ लिखाणाचे कष्ट सार्थकी लागतील. धन्यवाद.